आजारी पडायच्या आधी तुम्ही काय घ्यायचं असतं, तर घ्यायचा असतो इन्शुरन्स. पण हेल्थ इन्शुरन्स वयाशी काही त्याचा संबंध नाही आहे. कुठलाही लहान मुलगा किंवा मुलगी सुद्धा आजारी पडू शकतं, हॉस्पिटलायझेशन लागू शकतं. आजचा हा जो सेशन आहे ज्याच्यात आपण टायटल बघत असू की एक होलिस्टिक फायनान्शियल हेल्थबद्दल आपण आज बोलणार आहोत. आणि आपण कायमच सगळ्यांनी हेल्थ is wealth वगैरे असे काय काय सगळ्यांनी ऐकलेलं आहे. इनफॅक्ट मला ना जेव्हा हा टॉपिक दिला होता तेव्हा मला आठवीत शिकलेला एक काव्यशास्त्र विनोद आठवला आणि ह्याच्यात शब्दातच आहे काव्यशास्त्र विनोद आहे हा, त्याच्यामुळे डॉक्टर्सनी प्लीज ह्याचा खरा अर्थ घेऊ नये, हा विनोदच आहे हे सगळ्यात पहिल्यांदा डिक्लेअर करते. त्याच्यात असं होतं, वैद्यराज नमस्तुभ्यम यमराज सहोदर. वैद्यराज म्हणजे डॉक्टर, वैद्यराज नमस्तुभ्यम, वैद्यराज तुम्हाला नमस्कार करतोय, तुम्ही यमाचे सहोदर आहात, यमाचे भाऊ आहात तुम्ही, यमराज सहोदर. यमो ही हरती प्राणान, यम तर प्राण घेऊन जातोच, त्वम म्हणजे वैद्याला म्हणताय, त्वम तू प्राणान धनानी च. सो हा काव्यशास्त्र विनोद होता जो मला एकदम आठवला जेव्हा मी हे होलिस्टिक फायनान्शियल हेल्थ हा टॉपिक मिळाला तेव्हा. बट त्याच्यानंतर मी माझ्या ॲक्च्युली एक खूप चांगली मैत्रीण आहे माझ्या सोसायटीतच राहते आणि ती दीनानाथ मंगेशकरमध्ये कॅन्सर स्पेशालिस्ट आहे. मी तिच्याशी जरा गप्पा मारल्या या विषयावरती आणि मी तिला म्हणलं की आपण कायमच हेल्थ म्हणल्यावरती कसे चांगले डॉक्टर्स असायला पाहिजेत, काय पाहिजे ह्याच्याबद्दल बोलतो, पण हेल्थ म्हणल्यावर पैशाचं किती रेलेव्हन्स आहे हे त्यातल्या त्यात कमी बोललं जातं. आणि ती म्हणली, रचना मी खोटं नाही बोलणार, पण मी असं बघितलेलं आहे, माझ्या माझ्या डोळ्यांनी मी बघितलेलं आहे की कॅन्सरमध्ये एस्पेशली एखादा व्यक्ती ॲडमिट होतो, आधी सगळ्यात पहिल्यांदा प्रायव्हेट रूम घेतली जाते, प्रायव्हेटवरनं ते सेमी प्रायव्हेटवर येतात, सेमी प्रायव्हेटवरनं जनरलवर येतात आणि मग एका पॉईंटला त्यांना असं वाटतं की जाऊ दे आपण सरकारी हॉस्पिटलमध्ये जाऊयात का. इतका पैसा पाण्यासारखा वाहून जातो मेडिकल इमर्जन्सीजमध्ये. बऱ्याच वेळेला मी असेही अनफॉर्च्युनेटली किस्से ऐकलेले आहेत की मेडिकल इमर्जन्सीजमुळे लोकांना घर विकायला लागलेले आहे, काही लोकांना शेत विकायला लागलेले आहे. आणि हे सगळं का घडतं? कारण एक बेसिक गोष्ट बऱ्याच जणांकडे नसते आणि ती बेसिक गोष्ट काय असू शकते त्याच्यासाठी मी एक आज जरा क्विझिंग करणार आहे थोडंसं. तुम्हाला इथे इमेजेस दिसतील, तर इमेजवरनं तुम्हाला काय डोळ्यासमोर येतंय आणि ह्याच्यावरनं जी सगळ्यात पहिली स्टेप तुमची फायनान्शियल प्लॅनिंगमध्ये असायला पाहिजे ती काय असायला पाहिजे. म्हणजे हे तुम्हाला सिरिंजेस आणि काहीतरी असं दिसतंय, ही पहिली स्टेप म्हणजे तुम्ही असं विचार करा, फायनान्समधली पहिली स्टेप आणि एखाद्या मनुष्याच्या आयुष्यातली पहिली स्टेप, असं आपण जरा कोरिलेट करत जाणार आहे. थोडा वेगळा प्रयत्न करते आज.
येत्या लक्षात काय करायचा प्रयत्न आहे? मनुष्य जन्मल्यापासनच्या आपल्या स्टेप्स आणि फायनान्शियल प्लॅनिंगमधल्या आपल्या स्टेप्स अशा कोरिलेशन बांधायचा प्रयत्न चालू आहे. आणि त्याच्यामुळे इमेजेसही तुम्हाला थोड्या वेगळ्या दिसतील. ह्या इमेजेस तुम्ही कुठेच बघितल्या नसतील, कारण या कालच ताज्या ताज्या ChatGPTकडनं मी बनवून घेतलेल्या आहेत. ओके, सो आर्टिफिशियल इंटेलिजन्स काय काय छान गोष्टी करू शकतो ह्याचाही तुम्हाला एक प्रत्यय आत्ता इथे मिळणार आहे. तर हे बघून काय वाटतंय तुम्हाला? काय ही पहिली स्टेप काय असू शकेल? कोणाला वाटतंय हात वरती करून उत्तर असं? तिथं प्लीज सरांच्या इथे माईक पास करा ना. असं मला कळलं होतं की 4 जण असणार आहेत कोणीतरी माईक सांभाळायला. शाबास, क्या बात आहे. टाळ्या वाजवू शकतो आपण आजोबांसाठी, क्या बात आहे. हेल्थ आणि इन्शुरन्स असं त्यांनी ताळमेळ लावलेला आहे. हे थोडंसं ना व्हॅक्सिनेशनपासून आपण म्हणू शकतो का सुरुवात? बाळ जन्मला जन्मला आपण बाळाला काय देतो? औषधं सुरुवात करतो का? बाळ जन्मला जन्मला जनरली पहिल्या व्हॅक्सिनेशन्सनीच सुरुवात होते बाळाची. व्हॅक्सिनेशन कधी द्यायचं असतं? त्या आजारी पडल्यानंतर का आजारी पडायच्या आधी? आजारी पडायच्या आधी. तसंच फायनान्समध्ये आजारी पडायच्या आधी तुम्ही काय घ्यायचं असतं? तर घ्यायचा असतो इन्शुरन्स. आता आपण पुण्यात बसलेलो आहोत, त्याच्यामुळे आपली बुद्धी तर एकदम तल्लक असतेच, त्याच्यामुळे सगळ्यांना वाटणार की रचना बहुतेक इन्शुरन्स एजंट आहे आणि सकाळच्या माध्यमातून ती आता बहुतेक इन्शुरन्स विकणार आणि कमिशन कमवणार. असं नाहीये. मी इन्शुरन्स एजंट नाहीये, मी तुम्हाला केवळ ज्ञान द्यायला आलेली आहे. तर इन्शुरन्स सगळ्यांचा असला पाहिजे आणि तो का असला पाहिजे एवढंच सांगणार आहे. कुठून घ्या, कोणाकडनं घ्या, माझा एखादा कॉन्टॅक्ट आहे, हे काहीच नाही सांगणार आहे मी ह्याच्यातलं. ओके, हा तुम्ही आहात का काय? ओके, क्या बात आहे. जनरली मराठी माणूस प्रत्येक असं आपणहून स्वतःची ॲडव्हर्टाईज करत नाही, पण I am glad तुम्ही केली लगेच. Good good, fantastic fantastic. So दोन प्रकारचे इन्शुरन्सेस खूप महत्वाचे असतात. एक असतो लाईफ इन्शुरन्स आणि एक असतो हेल्थ इन्शुरन्स. हे दोन प्रकारचे इन्शुरन्स असणं सगळ्यांना गरजेचं आहे. आत्ता अगदी रिसेंट किस्सा सांगते. आमच्याच बिल्डिंगमध्ये एक मुलगा कॉलेजमधनं आला, आमच्या समोरच्या बसस्टॉपवरती उतरला आणि बसस्टॉपवरनं फक्त रस्ता क्रॉस करून सोसायटीत यायचं होतं, तर समोरनं वाहनाने त्याला धडक दिली. त्याचं लिगामेंट टेअर झालं. 11वीतला मुलगा आहे. बरेच पालक, मुलगा आत्ताशी कॉलेजमध्ये, मुलगी आत्ताशी कॉलेजमध्ये, आत्तापासून कुठे इन्शुरन्सची गरज आहे हे खूप जण म्हणतात. पण हेल्थ इन्शुरन्स वयाशी काही त्याचा संबंध नाही आहे. कुठलाही लहान मुलगा किंवा मुलगी सुद्धा आजारी पडू शकतं, हॉस्पिटलायझेशन लागू शकतं.
आणि तेव्हा तुम्हाला जर असं जाणीव झाली की अरे बापरे, आपला इन्शुरन्सच नाही आहे, तर मग लाखो रुपये असे आपल्या हॉस्पिटलमध्ये वाया जाऊ शकतात. सो प्रत्येकाने एक हेल्थ इन्शुरन्स आपल्या घरातल्या सर्वांसाठी घेणं खूप महत्त्वाचं आहे. आता इथे किती जण अशी आहेत की जे जॉब करतायत आणि त्यांची कॉर्पोरेट पॉलिसीमध्येच, म्हणजे तुमच्या पॅकेजमध्येच, सॅलरीमध्येच तुमच्या एम्प्लॉयरनीच इन्शुरन्स तुम्हाला दिलेला आहे, असे किती जण आहेत? ओके, इथे बरेच जण असे आहेत. आता हा हात असं वरती ठेवून द्यायचा आहे तुम्ही, असं ताट वरती करा, मस्त, क्या बात आहे. किती जणांना एक्झॅक्ट त्याच्या टर्म्स अँड कंडिशन्स माहिती आहेत? याच लोकांनी हात वरती ठेवायचं आहे की मला माहिती आहे सम इन्शुअर्ड किती आहे, मला माहिती आहे माझे कोण कोण फॅमिली मेंबर्स इन्शुअर्ड आहेत, मला माहिती आहे की त्याच्यात कोणकोणते आजार कवर्ड आहेत, मला माहिती आहे की मी जरी जॉब चेंज केला तरी तो इन्शुरन्स राहणार आहे का नाही आहे. साधारण सुरुवातीला एक 100 एक हात होते, आता एक 9 वगैरे राहिलेले आहेत. <laughs> Thank you. जे आहेत ते स्वतःसाठी टाळ्या वाजवून घेऊ शकतात नंतर. काय होतं माहितीये का, बरेच जण या गैरसमजमध्ये असतात की आहे ना माझ्या एम्प्लॉयरने मला इन्शुरन्स दिलेला आहे, मग मला कशाला सेपरेट काढायची गरज आहे. प्रॉब्लेम हाच असतो की तो इन्शुरन्स पुरेसा आहे का नाही ह्याची आपण कधी तसदीच घेतली नसते बघायची, नंबर 1. नंबर 2, आजकाल तर आपण नोकऱ्या अशा बदलतो. सो नोकरी बदलल्यानंतर नवीन एम्प्लॉयरकडे इन्शुरन्स आहे का नाही हे बऱ्याच जणांनी बघितलेलं नसतं, किंवा नवीन एम्प्लॉयरने सुरुवातीला इन्शुरन्स दिला त्याच्यात कोण कोण कव्हर्ड आहे हे माहीत नसतं. अनेक ठिकाणी इन्शुरन्समध्ये रूम कॅपिंग किंवा रूम रेंट कॅपिंग म्हणून एक प्रकार असतो. हा किती जणांना माहीत नाही रूम रेंट कॅपिंग म्हणजे काय? जर नसेल माहिती तर मी एका मिनिटात सांगणार आहे, म्हणून हात वरती करा. रूम रेंट कॅपिंग माहीत नाही, ओके, खूप जण आहेत, पटकन सांगते मी. रूम रेंट कॅपिंग म्हणजे तुमच्या इन्शुरन्स पॉलिसीमध्येच लिहिलेलं असतं की तुम्ही जी कुठली रूम घेणार आहात हॉस्पिटलमध्ये ती तुम्हाला लेटेस्ट 5,000 रुपयापर्यंत तुम्हाला रूम घ्यायची परवानगी आहे. इथे सोपं आहे. आता तुम्ही विचार करा, तुम्ही पुण्यातल्या एखाद्या भारीतल्या हॉस्पिटलमध्ये गेला आणि एकदम प्रायव्हेट किंवा एकदम अल्ट्रा लक्झरी प्रायव्हेट टाईप तुम्हाला जर रूम हवी असेल, 5,000त मिळणार नाही कदाचित. जर तुमची रूम 10,000 रुपयाची असेल तर लोकांचा गैरसमज काय असतं सांगते मी. 3 दिवस जर राहिले ते हॉस्पिटलमध्ये तर काय होईल बघा, 5 त्रिक 15,000 त्यांना एलिजिबल होते, पण खर्च किती झाला? 10 त्रिक 30,000 खर्च झाला. सो लोकांना काय वाटतं, ठीक आहे ना, आपल्याला फक्त 15,000 एक्स्ट्रा भरायचे आहेत. असं होत नाही. डॉक्टरची जी काय, कारण अर्धाच एलिजिबल झाला, हो का नाही? 10,000 पैकी एलिजिबल किती झाला? 5,000, म्हणजे अर्धा एलिजिबल झाला आपल्याला. सो हॉस्पिटलमध्ये जो काही खर्च होईल त्या सगळ्याचा अर्धाच मिळतो आपल्याला. डॉक्टरची जेवढी फी असेल त्याच्याही अर्धी चालू होते. रूम रेंट जे काय असेल त्याचा अर्धा चालू होतं. जर मेडिसिन्स असतील त्याचेही अर्धे चालू होतात बऱ्याच वेळेला.
सो शक्यतोवर इन्शुरन्स पॉलिसी घेताना रूम रेंट कॅप असेल अशी बघायची का नसेल अशी बघायची? नसेल अशी बघायची. अशा पॉलिसीज थोड्या महाग असतील, हो का नाही? अशा पॉलिसीज थोड्या महाग असतील, पण आपण फक्त एकच क्रायटेरिया लावतो, स्वस्त ते मस्त. तो एकमेव क्रायटेरिया लावू नका, त्याच्यात काय कवर्ड आहे काय कवर्ड नाही हे पण बघा. अजून एक अत्यंतिक महत्वाचा क्लॉज सांगते, त्याला म्हणायचं कोपे क्लॉज. हा किती जणांना माहीत नाहीये कोपे क्लॉज? अजून खूप जण आहेत ज्यांना तुम्ही माझा चॅनल नाही बघत असं वाटतंय मला. आता बघाल, लगेच जाहिरात करून टाकते, त्यांनी मला इन्स्पिरेशन दिलेलंच आहे आजोबांनी. CA Rachana Ranade Marathi नावाचा माझा यूट्यूब चॅनल आहे. महाराष्ट्र दिनाला 1 मेला मी माझा मराठी चॅनल लॉन्च केला होता आणि आजच त्याचे 8 लाख सबस्क्रायबर्स होतील अशी अपेक्षा आहे. जस्ट 300-400 सबस्क्रायबर्स हवे. इंग्लिश चॅनल सुरू करून 2024 फेब्रुवारीमध्ये बरोबर 5 वर्ष पूर्ण होतील आणि त्याला साधारण 46 लाख सबस्क्रायबर्स आहेत. सो दोन्हीपैकी तुम्ही दोन्ही सबस्क्राईब करू शकता, फुकट आहे. आणि आपण काय म्हणतो काय, फुकट ते पौष्टिक. त्याच्यामुळे प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, म्हणजे कुठलाही व्हिडिओ मी पोस्ट केला की तुम्हाला लगेच त्याचं नोटिफिकेशन येईल. राईट. कोपे क्लॉज पटकन सांगते. कोपे म्हणजे काय, शब्दातच कळतंय, दोघांनी मिळून पेमेंट करायचंय. कोण दोघं असू शकतील? एक मी आणि दुसरं इन्शुरन्स कंपनी. जर 80-20 कोपे क्लॉज असेल तर इन्शुरन्स कंपनी किती देणार आहे? 80%च देणार आहे. मला किती द्यायचंय खिशातनं? 20% द्यायचंय खिशातनं. सो जेव्हा बिलं लेटेस्ट मोठी बिलं येतील, 10 लाखाचं बिल आलं तर 10 लाखापैकी इन्शुरन्स कंपनी 8 लाखच देणार आहे. मला किती खिशातनं द्यायचे आहेत? 2 लाख द्यायलाच लागतात, त्याला काही ऑप्शन नसतो. सो शक्यतोवर को पे क्लॉज असेल तर शक्यतोवर इन्शुरन्स पॉलिसी ती ऑप्ट करू नका. ओके, सो असे भरपूर काय काय क्लॉजेस असू शकतात, पण मी म्हणलं असं आपण मग एकाच पॉईंटकडे असू. कॅशलेस ट्रीटमेंट आहे ना बघा, प्री पोस्ट हॉस्पिटलायझेशन एक्सपेन्सेस दोन्ही कवर्ड आहेत की नाही बघा, को पे क्लॉज अवॉइड करा, रूम रेंट कॅपिंग अवॉइड करा, आणि शेवटचा असतो वेटिंग पिरियड किती आहे, कुठल्या कुठल्या डिझिजेसला आहे ते पण बघा. वेटिंग पिरियड अगेन अगदी अर्ध्या मिनिटात सांगते पटकन काय आहे. अनेक वेळेला असं होतं की आपण आज इन्शुरन्स पॉलिसी काढली की आज लगेचच मी ॲडमिट होऊ शकते का कुठल्या तरी एका डिझीजसाठी? तर नाही. त्याला म्हणायचं वेटिंग पिरियड. इन्शुरन्स कंपनी म्हणते इन्शुरन्स काढल्यापासनं 1 वर्ष किंवा इन्शुरन्स काढल्यापासनं 2 वर्ष या अमुक अमुक ठिकाणी फुली लगेच नाही मिळणार, थांबायला लागेल, आधी प्रीमियम भरा. प्रीमियम तुम्ही 1-2 वर्ष भरला की मग आम्ही अलाव करूत. सो वेटिंग पिरियड कुठे कुठे आहे कुठे नाही आहे बघा. आता बरेच जणांचा पहिला प्रश्न काय असतो, एवढा कोणाकडे वेळ आहे?
इन्शुरन्स कोण वाचत बसतं अख्खं? मी काय म्हणते, पूर्ण वाचायला वेळ नाही आहे, निदान एवढे 4-5 पॉईंट्स तरी बघा. मी सगळ्यात सोपं सांगते, कुठलाही इन्शुरन्स एजंट आला की म्हणते या 5 पॉईंट्स तुम्हाला पॉलिसीमध्ये अंडरलाईन करून दाखव कुठे लिहिलेले आहेत. मी नाही शोधत बसणार आहे, तू मला दाखव. तो मला अंडरलाईन करून आणून देतो, मग मी तेवढं तेवढं वाचते, ओके असेल तर घेते, नाही तर घेत नाही. हे तर सोपं आहे ना, आपण कामाला तर लावू शकतो ना इतरांना. आता जेव्हा तुम्ही फोन घ्यायला जाता तेव्हा बघता ना किती GB RAM, किती GB memory आहे, मेगापिक्सेल काय आहे, 2-3 दुकानं तरी जाऊन बघता, मग ॲमेझॉनवरती काय प्राईस आहे कम्पेअर करता. तिथं मात्र कष्ट घेतो आपण. फोन घेताना कष्ट, कार घेताना कष्ट, आणि इन्शुरन्स म्हटल्यावर एवढा वेळ कोणाकडे? असं प्लीज करू नका. खूप महत्त्वाचा पॉईंट आहे. ही तुमच्या फायनान्शियल प्लॅनिंगमधली पहिली पायरी आहे, ती चांगल्या पद्धतीनेच उचलली गेली पाहिजे. ह्याचं मी कायम एक सोपं सांगते इन्शुरन्सचं महत्त्व. लहानपणी आपण सगळ्यांनी पत्त्यांचा बंगला केलेला आहे, हो ना? आणि पत्त्यांच्या बंगल्यामध्ये आपण जर मधली मेन 2-4 पानं काढून घेतली तर काय होतं? बंगला कोलॅप्स होतो. हेच होऊ शकतं जर इन्शुरन्स नसेल तर. ओके, सो पहिली पायरी काय आपली फायनान्शियल प्लॅनिंगमधली? सगळे सांगू शकाल पहिली पायरी काय आपली? इन्शुरन्स घ्यायचे. 2 प्रकारचे इन्शुरन्स मी म्हटलं, आत्ता फक्त एकच सांगितलाय, तो आहे हेल्थ इन्शुरन्स आणि दुसरा लाईफ इन्शुरन्स.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला Like, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.